राहुरी शहरातील बुवासिंध बाबा तालीममधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याची अज्ञात समाजकंटकाने विटंबना केल्याची घटना घडल्याने राहुरी तालुक्यासह अहिल्यानगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. या निंदनीय घटनेच्या निषेधार्थ राहुरी तालुका बंदची घोषणा करण्यात आली असताना आज टाकळी मियातील सर्व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने दुकाने बंद ठेवून घटनेचा निषेध नोंदवला आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करून फुलहार वाहण्यात आले. तसेच सर्व ग्रामस्थांच्या वतीने निषेध सभेचे आयोजन करून घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे, सुभाष जुंदरे, बाळासाहेब जाधव, सिकंदर शेख, अकबर सय्यद, सचिन करपे, उमेश कवाणे, रमेश सोनवणे, संभाजी करपे, बंडू गायकवाड आदींसह सर्व ग्रामस्थ, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.